शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोयाबीन पिकासाठी तिसरी आणि महत्त्वाची फवारणी कधी करायची, कोणती करायची आणि कशासाठी करायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक हे साधारणतः सत्तर ते पंच्याहत्तर टक्के शेंगा लागल्यानंतर आपल्याला तिसरी आणि महत्त्वाची आणि शेवटची फवारणी आपल्याला करून घ्यायची आहे. ज्यामध्ये तिसरी फवारणी करत असताना आपल्याला ज्या शेंगा लागल्या आहेत याची चांगली भरण होण्यासाठी, त्याच्या व्यतिरिक्त या काळामध्ये जो काही अळीचा खूप जास्त अटॅक शेंगावरती तसेच पानावरती होतो, म्हणजे पाने खाणारी अळी, शेंगा पोखरणारी अळी, त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला अळीनाशक वापरायचं आहे. त्याच्यानंतर शेंगाचे चांगले वजन आणि टपोरी आणि चेकाकी येण्यासाठी आणि त्याचे चांगले भरण होण्यासाठी त्यासाठी आपल्याला एक औषधी घ्यायची आहे. आणि याच्यासोबतच जो या काळामध्ये खूप जास्त पावसामुळे बुरशीचा प्रकार सोयाबीन पिकावरती होतो, त्यामुळे शेंगाची भरण होत नाही किंवा शेंगाची गडसुद्धा काही भागामध्ये होते, तर त्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक सुद्धा वापरायची आहे. आणि याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या टाईमला पांढऱ्या माशीचे प्रमाण हे खूप जास्त असेल त्या शेतकरी मित्रांनी त्याच्या नियंत्रणासाठी एक एक पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी सुद्धा एक औषधी वापरायची आहे. ज्यामध्ये पर्याय आपण बघणार आहोत. ज्यामध्ये सर्वात पहिले वॉटर सोल्युबल आपण एक वापरणार आहोत, ज्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस हे वापरत असताना आपल्याला ऐंशी ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. तेरा झिरो पंचेचाळीसमध्ये शेतकरी मित्रांनो तेरा टक्के नत्र आणि पंचेचाळीस टक्के पोटॅश आहे, ज्यामुळे हे शेंगा भरायला मदत करेल. त्याच्याच व्यतिरिक्त जे फुलं आहे त्याचे उरलेल्या जे फुलं आपल्या या स्टेजला असतात त्याचे कन्व्हर्शनसुद्धा शेंगामध्ये करायला मदत करेल. फक्त शेतकरी मित्रांनो, वॉटर सोल्युबल वापरायला वापरत असताना आपल्याला चांगल्या कंपनीचे, जसे की उदाहरणार्थ I C L, Mahafeed, Mahapan, त्या कंपनीचे वॉटर सोल्युबलचे ग्रेड चांगले अशाच कंपनीचे शक्यतो वापरायचे आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, अळीनाशकामध्ये मी तीन ते चार पर्याय सांगणार आहे, त्यापैकी कोणत्याही एका पर्यायाचा आपल्याला वापर करायचा आहे. ज्यामध्ये सर्वात प्रथम जर बघितलं आपण एक कॉम्बिनेशन सांगणार आहे, त्यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झॉइट पाच पर्सेंट असलेल्या दहा ग्राम प्लस प्रोपेक्स सुपर तीस मिली याचा पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. म्हणजे इमॅमॅक्टिन दहा ग्रॅम घ्यायचा आहे आणि प्रोपेक्स सुपर तीस मिली घ्यायचा आहे. या दोन्हीच्या कॉम्बिनेशन एकत्रित फायदा असा होईल शेतकरी मित्रांनो, अळीचे तर नियंत्रण होईल, म्हणजे शेंगा पोखरणारी अळी, पाने खाणारी अळी याचे तर नियंत्रण होईल, पण याच्यासोबतच जो काही थोडीफार पांढरी माशी ज्या शेतकऱ्यांच्या शेतावर असेल ते सुद्धा प्रोपेक्स सुपरने कंट्रोल होईल. ते कारण की प्रोपेक्स सुपरमध्ये प्रोपेनोफॉस प्लस सायपरमॅथ्रिन हा घटक आहे, तर सायपरमॅथ्रिनमुळे जे थोडीफार पांढरी माशी असेल त्याचेसुद्धा नियंत्रण होईल. त्याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, याला जर आपण पर्याय बघितला तर त्या दोन नंबरला बघितला अळीनाशकामध्ये तर त्यामध्ये अदामा कंपनीचे बॅराझाईट याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर हा करू शकतो. बॅराझाईटमध्ये शेतकरी मित्रांनो नोवालुरान पाच पॉईंट पंचवीस पर्सेंट अधिक emamectin benzoate zero point nine percent हा एस सी फॉर्मेशनमध्ये आहे. याच्यामुळे शेंगा फुकवणारी अळी, पाणी गुळणार खाणारी अळी याचेसुद्धा एकत्रित नियंत्रण होऊन जाईल. दोनपैकी कोणतेही एक आपल्याला वापरायचे शेतकरी. याच्या व्यतिरिक्त अजून जर आपण याला तिसरा पर्याय बघितला तर त्यामध्ये बायर कंपनीचे वायगो याचा दहा मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण अळीच्या नियंत्रणासाठी वापर करू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, चौथ्या नंबरला जर बघितलं तर आपण टाटा कंपनीचे टाक टाकुमी, ज्यामध्ये फ्लुबेंडामाइट वीस पर्सेंट डब्ल्यू डी फॉर्ममध्ये घटक आहे, याचा दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर हा करू शकतो. जे चार ते पाच कीटकनाशक सांगितलं शेतकरी मित्रांनो, त्यापैकी आपण कोणत्याही एकाचा वापर करू शकतो. या व्यतिरिक्त सर्वांचे फे लाडके आणि आवडीचे असलेले कोराजन, एफ एम सी कंपनीचे कोराजन याचा सात ते आठ मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे सुद्धा वापर हा करू शकतो. कोराजनने सुद्धा एकही अळी शिल्लक राहत नाही. यानंतर दाणे चांगले टपोरे भरण्यासाठी, त्याचे वजनदार होण्यासाठी आणि त्या दाण्याला चांगली चकाकी येण्यासाठी आपण यामध्ये gibberellic acid zero point zero point zero zero one percent असलेलं तीस ते पस्तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. यानंतर शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकामध्ये ज्या काही बुरशी या काळामध्ये खूप जास्त प्रमाणात पडते, ज्या भागात खास करून खूप जास्त पाणी झाला, त्यामध्ये आपण टेबिकोनाझोल दहा पर्सेंट अधिक सल्फर पण पासष्ट पर्सेंट डब्ल्यू जी फॉर्ममध्ये असलेलं, जे की सुमिटोमो कंपनीचा हारू हे बऱ्याच ठिकाणी फेमस झालेलं आहे, याचा चाळीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण हा वापर करू शकतो. याच्या व्यतिरिक्त हारू व्यतिरिक्त आपण स्वाधीन हे सुद्धा काही भागामध्ये प्रचलित आहे, याचासुद्धा वापर तुम्ही करू शकता. आणि याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पांढऱ्या माशीचे प्रमाण असेल त्या शेतकऱ्याच्या त्या शेतकऱ्यांनी यासोबत ॲसिटामाप्राईड याचा दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर हा करू शकतो. या एकंदरीत सगळ्या औषधाने सोयाबीनचे एकंदरीत चांगली भरण होईल, दाणे चांगले टपोरे भरले जातील, बुरशीचे सुद्धा नियंत्रण होईल आणि अळीचे सुद्धा नियंत्रण होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इथं जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.